हा चित्रपट एका साध्या पण गुंतागुंतीच्या घटनेभोवती फिरतो, जिथे एका तरुण मुलावर आरोप होतो आणि त्याचं भविष्यच धोक्यात येतं. एका गैरसमजुतीतून सुरू झालेली ही कहाणी आपल्याला न्याय, नातेसंबंध आणि समाजातल्या चुकीच्या धारणा यांचा आरसा दाखवते. जगायला शिकणाऱ्या तरुण वयात जेव्हा जग चुकून समजतं तेव्हा काय होतं, हाच प्रश्न उलगडतो या चित्रपटात. एका सत्याचा शोध आणि एका निष्पाप मुलाची लढाई, हाच आहे या चित्रपटाचा गाभा. कधीकधी आयुष्यात एक छोटासा प्रसंग इतका मोठा वळण देतो की सगळं काही बदलून जातं. हा चित्रपट अशाच एका तरुणाची गोष्ट सांगतो, जिथे गैरसमज, सामाजिक दबाव आणि कायद्याच्या चौकटीतून तो आपलं सत्य सिद्ध करतो. ही गोष्ट आहे सत्यासाठी घेतलेल्या एका लढ्याची, जिथे नात्यांची खरी परीक्षा होते आणि न्यायाला खरं रूप मिळतं. साधेपणातून उलगडणारी ही कहाणी तुम्हाला अंतर्मुख करून जाईल. आज आपण court state versus nobody ही मूवी एक्सप्लेन करणार आहोत. हा एक कमालीचा CourtroomDrama चित्रपट आहे, जो तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग जास्त वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. चित्रपटाची सुरुवात एका कोर्ट केसपासून होते, जिथे आपल्याला चंदू नावाचा एकोणीस वर्षाचा एक मुलगा दाखवला जातो, ज्याच्यावर POCSO ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल आहे. चंदू वाचण्याची खूपच कमी शक्यता आहे, कारण त्याने सतरा वर्षाच्या एका मुलीवर दुष्कर्म केला आहे आणि अशा प्रकारच्या गुन्ह्यांना आपण POCSO ॲक्ट अंतर्गत येणारे गुन्हे म्हणतो. जज या प्रकरणाचा निकाल सुनावणारच होते, पण ते तो निकाल सध्या पुढे ढकलतात आणि चार दिवसांनी म्हणजेच सोमवारी निर्णय देतील असं सांगतात. चंदूचे मित्रमंडळी देखील आता फारशी आशा ठेवत नाही, पण जेव्हा ते बाहेर एका चहाच्या टपरीवर जातात तेव्हा त्यांना मोहनराव यांच्याबद्दल समजतं की आता तेच फक्त या केसला वाचू शकतात, जरी केस जिंकण्याची शक्यता कमी असली तरी. म्हणून आता पुढचे चार दिवस तुम्ही करणार तरी काय, म्हणून ते म्हणतात की मोहनराव सरांनाच या केससाठी आपण तयार करू. यानंतर आपण बघतो सूर्यतेजाला. सूर्यतेजा हा प्रत्यक्षात मोहनराव यांचा असिस्टंट आहे आणि त्याने अजूनपर्यंत एकही केस लढलेली नाही. तरीही सूर्याला खूप नॉलेज आहे आणि त्याला फक्त एकच संधी हवी आहे, ज्याद्वारे तो स्वतः कोर्टमध्ये केस लढू शकेल. पण अजूनपर्यंत मोहन सरांनी त्याला कोणतीही केस दिली नाही. त्याचवेळी चंदूचे कुटुंबीय आणि मित्र सूर्यतेजाला कॉल करतात आणि त्याला या केसबद्दल सांगतात. मात्र सूर्या सांगतो की सर सध्या बिझी आहेत आणि तो त्यांची नंतर भेट घडवून देईल, पण तो त्यांना स्पष्टपणे काहीही सांगत नाही. यानंतर आपण बघतो की मोहनराव सर कोर्टात केस लढणार असतात आणि सूर्याला आधीच माहिती असतं की मोहन सर काय बोलणार आहेत आणि कोणतं क्रॉस एक्झामिनेशन करतील. हे ऐकून आश्चर्य वाटतं, कारण सूर्याला इतकं सखोल ज्ञान असतं की त्याने आपल्या मित्राला अगोदरच सगळी माहिती सांगून टाकली असते. जशी सूर्याने भविष्यवाणी केली होती तसंच मोहनराव कोर्टात बोलतात आणि केस जिंकतात.
संध्याकाळी सूर्याचे मित्र त्याला सांगतात की यार, तुला इतकं नॉलेज आहे, तुला एकतरी केस नक्की मिळायला हवी, कारण तू अगोदरच सांगितलं होतंस की सर काय बोलणार आहेत. तेव्हा सूर्य हिंमत करून ठरवतो की तो मोहन सरांशी बोलेल आणि एक केस घेण्याची विनंती करेल. सूर्या कसाबसा धीर करून मोहन सरांकडे जातो आणि त्यांना बोलतो, सर, जी नवीन केस आलेली आहे ते मी लढू का? पण कदाचित मोहन सर त्याला अजून पात्र समजत नाही, म्हणून ते त्याला काही प्रश्नांमध्ये अडकवतात. आता चंदूचे नातेवाईक पुन्हा सूर्य त्याच्याकडे येतात, कारण त्याने सांगितले होते की मोहन सर संध्याकाळी भेटतील, पण मोहन सर कुठेतरी बाहेर गेलेले असतात, म्हणून सूर्यास त्यांची फाईल वाचायला सुरुवात करतो. इथेच गोष्ट फ्लॅशबॅकमध्ये जाते. आपल्याला चंद्रशेखर उर्फ चंदू दिसतो, जो एक गरीब कुटुंबातील आहे. त्याचे वडील वॉचमॅन आहेत आणि आई आहे आणि एक लहान बहीणसुद्धा. चंदू आणि त्याच्या वडिलांमध्ये फारसं पटत नाही, कारण चंदूला अभ्यासात रस नाही. त्याचे वडील म्हणतात की त्याने अभ्यास करावा, पण चंदूचं म्हणणं असतं की ही दुनिया शिक्षणाने नाही तर पैशाने चालते. अभ्यास केल्यावर नोकरी लागायला खूप वेळ लागेल, पण आता तो नोकरी करून बऱ्यापैकी पैसे कमावतोय. एके दिवशी तो शॅम्पू घेण्यासाठी एका दुकानात जातो, तेव्हा त्याचा एक मित्र त्याला हॅपी न्यू इयर म्हणतो, कारण आज एक जानेवारी असतो. पण चंदू त्याच्याशी नीट बोलत नाही. हे सगळं जावेली नावाची एक मुलगी बघत असते आणि ती ठरवते की ती या मुलाला धडा शिकूनच राहील, म्हणून ती आपल्या एका मैत्रिणीकडून चंदूचा नंबर मिळवते आणि त्याला फोन करून म्हणते, जर कुणी तुला हॅपी न्यू इयर म्हटलं तर काय उत्तर द्यावं हे पण तुला माहिती नाही का? तू किती उद्धट आहेस. याच पद्धतीने दोघांमध्ये बोलणं सुरू होतं. ते एकमेकांशी फार उद्धटपणे वागत असतात. तेव्हा सिनेमात एंट्री होते मंगापती नावाच्या माणसाची. हा या चित्रपटाचा खलनायक आहे. मंगापती म्हणजे जावेलीचा जिजाजी आणि घरचा जावाई. तो खूपच खतरनाक स्वभावाचा आहे. त्याला अगदी छोट्या छोट्या गोष्टींवरून राग येतो. जेव्हा तो जावेलीच्या घरी एक लहान मुलीच्या वाढदिवसाला येतो, तेव्हा त्या मुलीने घातलेल्या स्लीवलेस ड्रेसवरून तो तिला सर्वांसमोर ओरडतो, कारण तिच्या ड्रेसच्या दोन्ही बाह्या उघड्या होत्या. तो संपूर्ण कुटुंबाला ओरडतो आणि म्हणतो, तुमचा काहीही मान सन्मान नसेल पण माझा तरी आहे. तो त्या मुलीचाही ड्रेस चेंज करायला लावतो. सगळेजण जेवण करत असतानाच जावेलीचा मोबाईल वाजतो आणि तो कॉल दुसऱ्या कोणाचा नसून चंदूचाच असतो. पण ती मंगापतीला सांगते की तो कॉल कस्टमर केअरचा होता. पुढच्या दिवशी जावेली पुन्हा चंदूला कॉल करते आणि त्याच्यावर खूप चिडते. तू मला रात्री फोन का केलास? दोघंही एकमेकांशी नीट बोलत नाही, एकमेकांवर फक्त ओरडतच असतात. पण तरीही कुठेतरी त्यांच्या नात्यात एक बॉन्डिंग तयार होत असतं. दोघंही एकमेकांना आता खूप आवडू लागले होते. जावेलीला सुद्धा हे समजत होतं की चंदूची फक्त भाषा थोडी उद्धट आहे, पण त्याचं मन खूप स्वच्छ आणि खरं आहे. याच कारणामुळे दोघंही एकमेकांवर प्रेम करू लागले. इकडे मंगापतीबद्दल माहिती दिली जाते की जो कोणी त्याच्याशी पंगा घेतो त्याचं तो खूप वाईट हाल करतो. त्यांना तो खोट्या केसमध्ये अडकवतो आणि थेट जेलमध्ये पाठवतो. कधीकधी तो लहान मुलांनाही सोडत नाही.
त्याला आपली प्रतिष्ठा खूप जास्त प्रिय आहे. दुसरीकडे अजून चंदूने जावेलीला प्रत्यक्ष पाहिलं नव्हतं, फक्त फोनवर बोलणं झालं होतं. एकदा चंदू एका मित्राच्या घरी जातो आणि तिथे जावेली कोचिंग क्लास करत असते. कोणीतरी तिला जावेली म्हणून हाक मारते. हे कोण चंदू लगेचच ओळखतो की हीच ती जावेली आहे. यानंतर दोघं प्रत्यक्ष भेटतात आणि त्यांचं एकमेकांवरचं आकर्षण अजूनच वाढतं. थोड्याच दिवसात ते एकमेकांना प्रपोज करतात आणि एकत्र खूप वेळ घालवू लागतात. चंदूचे इरादे पूर्णपणे सच्चे होते, म्हणून तो जावेलीला आपल्या घरी नेतो आई आणि लहान बहिणीशी भेटवण्यासाठी. पण त्याने तिला वडिलांशी ओळख करून दिली नाही, कारण वडील या गोष्टींना विरोध करत होते. आता गोष्ट पुन्हा वर्तमानात येते. सूर्या ही केस फाईल वाचून मोहन सरांकडे घेऊन जातो, पण मोहन सर म्हणतात की ते फाईल उद्या वाचतील आणि त्या लोकांना संध्याकाळी भेटायला बोलव. पण सूर्याला पुढे काय झालं हे जाणून घ्यायचं असतं, म्हणून कथा पुन्हा फ्लॅशबॅकमध्ये जाते. फ्लॅशबॅकमध्ये आपण बघतो की चंदूचा एक मित्र जेव्हा ऐकतो की चंदू आपल्या घरी जात आहे आणि जावेलीही त्याच्यासोबत आहे, तेव्हा तो त्याला प्रोटेक्शन घ्यायला सांगतो. म्हणून तो चंदूला वाटेत एका मेडिकल दुकानात थांबवतो. यानंतर चंदू घरी पोहोचतो आणि जावेलीही घरातच असते. पण ही गोष्ट चंदूच्या वडिलांना माहिती नसते. ते फक्त जेवायला घरी आलेले असतात आणि पुन्हा ड्युटीवर जायला निघतात. पण यावेळी सगळं वेगळं घडतं, कारण मंगापती खूप साऱ्या पोलिसांना घेऊन तिथे पोहोचला होता आणि त्याने पोलिसांना सांगितलं, तुमच्या मुलाने आमच्या मुलीचं अपहरण केलं आहे आणि तिला खूप वाईट वागणूक दिली आहे. जसं जावेली घराबाहेर आली ते पाहून चंदूचे वडील पूर्णपणे हादरून गेले. त्यावर मंगापती चंदूच्या वडिलांना म्हणाला, आता तुमचा मुलगा गेला. आणि तो चंदूला पोलीस स्टेशन घेऊन गेला, जिथे त्याच्यावर खूप मारहाण करण्यात आली. त्यानंतर मंगापती जावेलीला तिच्या घरी घेऊन गेला आणि तिलाही खूप मारहाण केली आणि म्हणाला, आजपासून या घरात फक्त तेच होईल जे मी ठरवेल, कारण तुमच्या कुणाचीही इज्जत उरलेली नाही, पण माझी आहे. त्या मुलाला मी जेलमध्ये टाकेन आणि त्याला कधीच बाहेर येऊ देणार नाही. यानंतर मंगापती दामोदर नावाच्या वकिलाला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि चंदूवर अनेक गंभीर गुन्ह्यांचे कलम लावतो. त्याच्याविरुद्ध एफ आय आर नोंदवली जाते आणि मंगापती बोलतो, आता हा जेलमधून कधीच सुटणार नाही, कारण या मुलाने अशा मुलीवर दुष्कर्म केला आहे जी फक्त सतरा वर्षाची आहे, म्हणजेच ती मुलगी मायनर आहे आणि ही केस POCSO ॲक्ट अंतर्गत येते. तर दुसरीकडे चंदूच्या फॅमिलीला वाटत होतं की पोलीस चंदूला एक वॉर्निंग देऊन सोडून देईल, पण मंगापतीला हे नको होतं. जर ही एखादी नॉर्मल केस असती तर त्याला मे बी सोडूनही दिलं असतं, बट he case POCSO act अंतर्गत होती, ज्यामुळे चंदूला खूप प्रॉब्लेम फेस करावे लागतात.
त्याला रिमांडवर ठेवण्यात येतं आणि त्याला अमानुष मारहाण केली जाते. त्यामुळे चंदूच्या कुटुंबियांना समजून जातं की अशा पद्धतीने तर चंदू सुटणार नाही, त्यांना एक वकीलच ठेवावा लागेल. मग चंदूचे कुटुंबीय एक वकील नियुक्त करतात, ज्याचं नाव शेखर असतं. पण इथे आपल्याला कळतं की मंगावतीला हे समजलेलं असतं की शेखर चंदूची केस लढतोय, त्यामुळे परिस्थिती अजूनच वाईट होते. इथे एक डॉक्टरलाही बोलवलं जातं, जो की मानसोपचार तज्ज्ञ असतो आणि तो जावेलीचा उपचार करत असतो. तो सांगतो की तिची मानसिक स्थिती खूपच खराब आहे. चंदूने तिला खूप ब्लॅकमेल केलं आहे, ज्यामुळे ती अजिबातच स्थिर नाही, म्हणून कोर्टात ती कोणतंही स्टेटमेंट देऊ शकणार नाही. जज साहेब सोमवारी अंतिम निर्णय देणार होते, पण चंदूच्या कुटुंबियांनी त्या वकिलाला विचारलं की अजूनपर्यंत तुम्ही आमच्या मुलाला बेल का मिळवून दिली नाही? यावर वकील म्हणतो की आता तो ही केस लढू शकणार नाही आणि ही केस तो मध्येच सोडतो. आता गोष्ट वर्तमान काळात येते. दुसऱ्या दिवशी सूर्या मोहनराव यांच्याकडे जातो आणि त्यांना या केसबद्दल विचारतो. मोहनराव सांगतात की ते हे केस लढू शकत नाही, कारण या केसची जिंकण्याची शक्यता फारच कमी आहे. त्यामुळे तो त्याला बोलतो की त्याने चंदूच्या फॅमिलीला नकार द्यावा, पण सूर्या त्यांना नकार देऊ शकत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तो परत त्यांच्याशी बोलतो तेव्हा सूर्या सांगतो की की सर तुमची केस लढण्यास तयार झाले आहेत, पण प्रत्यक्षात ते हे केस लढणार नव्हते. म्हणून आता सूर्या स्वतःच ही केस लढणार असतो. सूर्या चंदूच्या फॅमिलीसोबत देखील खोटं बोलतो आणि आता आपल्या सरांना न सांगता स्वतःच ही केस लढण्याचा निर्धार करतो, कारण त्याला विश्वास असतो की तो हे केस जिंकू शकतो आणि कुठेतरी चंदू आणि त्याचे कुटुंबीय योग्यच आहेत आणि त्यांना न्याय मिळायलाच हवा. म्हणून सूर्या ही केस हँडल करायला घेतो आणि कोर्टात त्याची पहिली पेशी होती. तो जजसाहेबांकडे रिट्रायलची मागणी करतो आणि सगळ्या क्रॉस एक्झामिनेशनला पुन्हा एकदा करायचं असल्याचं बोलतो. सुरुवातीला सूर्या जजसाहेबांना सांगतो की चंदूवर आरोप आहे की त्याने जावेलीवर त्याच्याच घरात दुष्कर्म केला आहे आणि जेव्हा चंदूचा मित्र त्याच्या घरी जात होता तेव्हा त्याने वाटेत प्रोटेक्शन विकत घेतले होते. आणि ही सर्वात मोठी गोष्ट होती जी दामोदर जजसाहेबांना सांगत होता. पण खरी गोष्ट सूर्या सांगतो की जेव्हा ते वाटेत होते तेव्हा चंदूच्या मित्राने खरोखरच प्रोटेक्शन घेतले होते, पण चंदूने ते स्वीकारले नव्हते आणि ते वाटेतच फेकून दिले होते. ही सगळी माहिती चंदूच्या मित्राने देखील कोर्टात सांगितली होती. तो आता दुसऱ्या स्टेटमेंटकडे येतो, जिथे तीन लोकांनी असं सांगितलं आहे की ते बस स्टॉपवर उभे होते आणि तेव्हा चंदू बाईकवर आला आणि तो जबरदस्ती जावेलीला घरी घेऊन गेला. त्यांनी हेही सांगितलं होतं की चंदूने पिवळ्या रंगाचा शर्ट घातला होता, गाडी काळ्या रंगाची होती आणि त्याने गाडीचा नंबरही सांगितला होता.
सूर्या म्हणतो, ठीक आहे. सगळ्यात आधी तो पहिल्या साक्षीदाराला बोलावतो. तो त्याला विचारतो की तुम्ही बस स्टॉपवर काय करत होता? तो सांगतो की आम्ही मंदिरात गेलो होतो आणि आम्ही तिघं परत येत होतो दुपारी बारा वाजता. तो माणूस सांगतो की घरातून मंदिरापर्यंत पोहोचायला दीड तास लागतो आणि दीड तास दर्शनात जातो. अशा प्रकारे प्रवास करता करता आम्हाला एकूण सहा तास लागले. त्यामुळे आम्ही सकाळी सहा वाजता घरातून निघालो होतो. हे पहिल्या साक्षीदाराने कोर्टात सांगितले. पण जेव्हा दुसऱ्या व्यक्तीला हे सर्व विचारलं तेव्हा त्याने सगळं वेगळं सांगितलं. त्याने सांगितलं की तो साधारणपणे नऊ ते दहा वाजता घरातून निघाला होता. म्हणजेच हे सर्व स्टेटमेंट एकमेकांशी जुळत नव्हते. त्यानंतर सूर्या एका मुलीचं स्टेटमेंट नोंदवतो आणि जज साहेबांना ते दाखवतो. त्या मुलीने सांगितलं की जावेली आणि ती कोचिंगला गेली होती आणि परत येताना ती घरी गेली होती आणि जावेली चंदूभैयाच्या घराजवळ गेली होती. आता या केसला अधिक मजबूत आधार मिळाला होता आणि सूर्याने कुठेतरी आपली पकड मजबूत केली होती. कोर्टातली सुनावणी पूर्ण झाल्यावर बाहेर दामोदर सूर्याला भेटतो आणि तो त्याला पैसे देऊन खरेदी करण्याचा प्रयत्न करतो. पण सूर्या त्याला सांगतो की मला खरेदी करण्याचा प्रयत्न करू नका. जेव्हा सूर्या कोर्टातून बाहेर निघत असतो तेव्हा पुन्हा एकदा सूर्याला कोर्टात बोलावलं जातं. खरं तर दामोदरने एक क्लिप कोर्टात सादर केली होती. जज साहेब त्या क्लिपला पाहतात आणि त्यांना समजतं की ही एक लग्नाची क्लिप आहे. त्या लग्नात चंदू आणि जावेली दोघेही उपस्थित होते आणि जावेली ज्या खोलीत जात होती त्या खोलीत चुपचाप चंदूही जातो आणि सोळा मिनिटं त्या खोलीत बंद राहतो. त्या सोळा मिनिटात चंदूने जावेलीसोबत काय केलं असावं यावर कोर्टातले सर्व लोक आपापल्या मते मंथन करत असतात. तेव्हा दामोदर त्यांना मदत करतो आणि बोलतो, तुम्ही योग्य विचार करत आहात. या खोलीतच चंदूने जावेलीवर दुष्कर्म केलं होतं. पण ही गोष्ट चंदूच्या कुटुंबियांनाही आणि चंदूच्या मित्रांना देखील माहिती नव्हती आणि चंदूने ही गोष्ट सूर्याला सांगितलीही नव्हती. म्हणून सूर्या त्याला बोलतो, आता मी ही केस लढू शकत नाही, म्हणून तुम्ही माझा पाठलाग करू नका. आणि तो बोलतो, आता ही केस कोणीही जिंकू शकणार नाही, असं म्हणून तो तिकडून निघून जातो. आता एक महत्त्वाची गोष्ट येते की दामोदरला ही माहिती नव्हतं की ही क्लिप मंगापतीकडे होती. मंगापती सांगतो की ही क्लिपच सगळ्या गोष्टीची सुरुवात होती. तो सांगतो की एक व्यक्ती माझ्या ऑफिसमध्ये आला होता आणि त्या लग्नातल्या एका मुलाची चेन हरवली होती, म्हणून तो सर्व C C T V footages check करत होता. त्या सर्व सी सी टी व्ही फुटेजमध्ये त्याला ही क्लिप मिळाली आणि ही क्लिप पाहिल्यावर त्याने मला सांगितलं आणि मी ठरवलं की मी चंदूला सोडणार नाही, त्याला किमान जेलमध्ये तरी पाठवणारच. त्यानंतर मंगापतीने चंदूचा पाठलाग सुरू केला. तो जिथे जाई लोक त्याच्या मागावर लागले आणि त्यावर लक्ष ठेवत होते. मंगापतीला हे कळलं की चंदू आणि जावेली एकमेकांना पसंत करतात आणि जावेली देखील अनेकदा चंदूच्या घरी जात असे. मंगापतीने या गोष्टीचा फायदा घेतला. जेव्हा चंदूच्या घरी जावेली उपस्थित होती तेव्हा मंगापती जावेलीच्या कुटुंबासोबत चंदूच्या घरी गेला आणि त्यांना सांगितलं की त्यांची मुलगी इथे काय काय करत आहे. याच ठिकाणी त्याने चंदूलाही अटक करवली आणि जावेलीच्या कुटुंबियांना ही क्लिप समजली होती.
पण जावेलीच्या कुटुंबियांनी मंगापतीला सांगितलं होतं की ही क्लिप कोर्टात सादर करू नका. पण आता जेव्हा ही केस तो हरायला लागतो तेव्हा मंगापतीने ही क्लिप कोर्टात सादर केली. आता चंदूच्या कुटुंबियांनी म्हणजेच त्याच्या पालकांनी जावेलीच्या कुटुंबियाच्या घरी जाऊन हातपाय धरून त्यांची विनंती केली, तुम्ही ही केस मागे घ्या. पण मंगापती तिथे होता आणि त्याने चंदूच्या कुटुंबियांना चांगलेच सुनावले आणि त्यांची बेइज्जती करत त्यांना घरातून बाहेर घालवलं. ही क्लिप कोर्टात सादर झाल्यावर चंदूला असं वाटू लागलं की कदाचित आता त्याला जेलमध्येच राहावं लागेल आणि किमान चौदा वर्षाची तरी शिक्षा होईल. पण जावेलीच्या आईला असं वाटत होतं की ते लोक त्या मुलासोबत चुकीचं करत आहेत. मंगापती त्याला मुद्दामच फसवत होता. मंगापती इथे कोणाचंही ऐकायला तयार नव्हता. इकडे मोहन राजे आपल्या चेंबरमध्ये पाहतात की त्यांचा असिस्टंट सूर्या इथे आलेला नाही. खरं तर सूर्या रागात येऊन आपल्या गावाला निघून गेला होता. आणि जेव्हा मोहन सरांना या केसबद्दल माहिती मिळाली की सूर्या स्वतःची केस लढत आहे, तेव्हा ते लगेचच सूर्याला भेटायला त्याच्या घरी जातात. सूर्याला असं वाटत होतं की मोहन सर त्याला ओरडतील, पण असं काहीच घडत नाही. तिथे त्यांनी सूर्याला फार छानपणे समजवलं आणि सांगितलं, तू केस अशी मध्येच सोडू नको, पूर्ण केस लढ. आणि ते पुढे बोलतात, म्हणूनच मी तुला केस देत नव्हतो, कारण तुला केस जिंकण्याचा आत्मविश्वास नाही, तुझ्याकडे खूप ज्ञान आहे. मोहन सर पुढे बोलतात, कधीही केस हारला तर पूर्ण हार, अशी केस मध्येच सोडू नको, कारण जेव्हापर्यंत हार होत नाही तोपर्यंत माणूस जिंकण्याचे चान्सेस असतोच. इतक्या सगळ्या आत्मविश्वासाने भरलेल्या गोष्टी ऐकून सूर्या ठरवतो की तो ही केस लढेलच आणि पुढच्या दिवशी तो तिथे पोहोचतो. पण दामोदरला असं वाटत होतं की सूर्या आता इथे येणार नाही, म्हणून मंगापती आणि दामोदर खूप खुश होतात. पण त्याचवेळी सूर्या हिरोप्रमाणे कोर्टात प्रवेश करतो आणि जज साहेबांना बोलतो की तो पुन्हा एकदा सर्व साक्षीदारांना कोर्टरूममध्ये आणू इच्छितो. सर्वप्रथम तो पोलिसांना कटघरात आणतो आणि त्यांच्याशी चौकशी करतो, तुम्ही चंदूवर कोणकोणते सेक्शन लावलेत. तसंच तसेच सूर्या जावेलीच्या आईला त्या व्हिडिओ क्लिपबद्दल विचारतो, तुम्ही या व्हिडिओबद्दल तुमच्या मुलीला जावेलीला विचारलं का? तर जावेलीची आई नकार देते. इथे सूर्या सांगतो की त्या खोलीत काय घडलं हे फक्त चंदू आणि जावेलीलाच माहिती आहे. आणि आता दामोदरच्या म्हणण्यानुसार जावेलीची मानसिक स्थिती ठीक नाही म्हणून ती कोर्टात येऊ शकत नाही. अर्थात इथे मग चंदूला विचारलं जातं. चंदूने आपलं बयान नोंदवलं होतं, पण अद्याप हे सांगितलं नव्हतं की त्याने काय म्हटलं आहे. त्यानंतर डॉक्टर प्रभाकर यांना साक्षीदार म्हणून बोलवलं जातं, कारण डॉक्टर प्रभाकरच जावेलीवर उपचार करत होते. डॉक्टर सांगतात की तिची मानसिक स्थिती अजिबात ठीक नाही आणि ती स्टेटमेंट देऊ शकणार नाही. त्यावर सूर्या डॉक्टर प्रभाकरला जावेलीच्या रुटीनबद्दल विचारू लागतो. कोण जावेलीला हॉस्पिटल घेऊन जातो आणि किती वाजता, आणि त्यानंतर ते कधी तिचं समुपदेशन करतात इत्यादी सर्व माहिती घेतो. त्यानंतर डॉक्टर सांगतात की जावेलीची आई दर आठवड्यात दोन दिवस जावेलीला हॉस्पिटल घेऊन येते आणि तिच्यावर उपचार केले जातात.
त्यानंतर सूर्या प्रभाकरसोबत काम करणाऱ्या नायडूला कटघरात बोलावतो. प्रत्यक्षात सूर्याने नायडूसोबत एक दिवस आधीच भेट घेतली होती आणि त्याला विचारलं होतं की जावेली तुमच्या हॉस्पिटलमध्ये येते का? सगळं काही विचारलं गेलं होतं, पण तेव्हा नायडूने नकार दिला होता की तो या मुलीला ओळखत नाही आणि ती कधीच त्यांच्या हॉस्पिटलमध्ये आली नाही. परंतु आज नायडूला विचारल्यावर त्याने होकार दिला आणि सांगितलं की ती आपल्या आईसोबत हॉस्पिटलला येते आणि डॉक्टर प्रभाकरसोबत कन्सल्ट करते. आता नायडूचं उत्तर बदललं होतं आणि सूर्याला समजलं होतं की दामोदर आणि मंगापतीने त्यालाही खरेदी केलं आहे, पण अजूनही काही बिघडलं नव्हतं. इथे सूर्या पुन्हा एकदा नायडूची चौकशी करतो आणि म्हणतो, ठीक आहे, जर जावेली आपल्या आईसोबत हॉस्पिटलमध्ये यायची तर मला सांगा की या दोन फोटोमध्ये जावेलीची आई नेमकी कोणती आहे, कारण जर ती आठवड्यातून दोनदा यायची तर नायडू तिला ओळखूच शकतो. तेव्हा नायडू एका फोटोकडे बोट दाखवत म्हणतो, ही आहे जावेलीची आई. पण प्रत्यक्षात तो फोटो सूर्याच्या आईचा असतो आणि दुसरा फोटो चंदूच्या आईचा. म्हणजेच नायडू सरळ सरळ खोटं बोलत होता. ही गोष्ट सिद्ध झाली होती की जावेली डॉक्टर प्रभाकरकडे कन्सल्टेशनसाठी जात नव्हती आणि तिच्यावर कोणताही उपचार सुरू नव्हता, ती पूर्णपणे ठीक होती. त्यामुळे न्यायमूर्ती आदेश देतात की पुढच्या सुनावणीत कोणत्याही परिस्थितीत जावेलीला कोर्टात हजर करणे बंधनकारक आहे. हे मंगापतीसाठी मोठं संकट ठरतं आणि दामोदरलाही हे नको असतं की जावेली कोर्टात यावी. त्यामुळे मंगापती जावेलीच्या घरी जातो आणि बोलतो की कोर्टात हिअरिंग आहे आणि जावेलीला हजर करायचं आहे. पण खरं तर तो हेच इच्छितो की तिने कोर्टात जाऊ नये. तरीही तो तिला सांगतो की कोर्टात जाऊन सांग की चंदूने माझ्याशी दुष्कर्म केला आहे. पुढच्या हिअरिंगमध्ये दामोदर जज साहेबांना सांगतो की जावेली गायब आहे म्हणून ती कोर्टात हजर होऊ शकत नाही, त्यामुळे त्यांना दुसरी तारीख द्यावी. हे सर्व घडत असतानाच अचानक जावेलीची आई तिला कोर्टात घेऊन येते. प्रत्यक्षात झालं असं की मंगापतीने जावेलीच्या घरी जाऊन खोटं सांगितलं की आज जज साहेबांची सुट्टी आहे, ते येणार नाहीत म्हणून आपण कोर्टात जाणार नाही. त्याला असं वाटत होतं की त्यामुळे मे बी जावेली कोर्टात येणार नाही, पण सगळं उलट होतं. आणि तेव्हाच सूर्या मंगापतीला साक्षीपेटीत बोलावतो आणि म्हणतो, या सगळ्याच्या मागे तूच आहेस हे मला माहिती आहे, पण मला तुला एक गोष्ट विचारायची आहे. ज्या दिवशी तू चंदूला अटक करवलीस त्याच दिवशी तू वेगवेगळ्या ए टी एममधून पंचवीस ते तीस हजार रुपये काढलेस, हे खरं आहे का? त्यावर मंगापती म्हणतो, हो मी काढले, पण मी माझ्या कामासाठी काढले होते. पण सूर्या इथे कोर्टात सिद्ध करतो की हे सगळे पैसे त्याने लाच देण्यासाठी काढले होते. त्यानंतर कोर्टात ज्यावेळी हजर होते आणि आपला जबाब नोंदवण्यासाठी ती पूर्णपणे तयार असते. तिला विचारलं जातं त्या दिवशी लग्नात नक्की काय झालं होतं. ज्यावेळी सांगते की त्या दिवशी तिच्यासोबत चंदू होता. लग्न चालू असतानाच तिने चंदूला इशाऱ्याने एका खोलीत बोलावलं होतं. त्या खोलीत त्यांनीही लग्नासारखीच एक शपथ घेतली होती. जणू काही ते दोघंही लग्न करत होते, पण प्रत्यक्षात ते दोघं एक प्रकारे बाहुला बाहुलींचा खेळ खेळत होते. त्यांना यात तब्बल सोळा मिनिटं लागली होती, पण इथं सगळ्यांनी याचा चुकीचा अर्थ लावला होता. ही गोष्ट जावेलीने तिच्या आईला सांगितली होती. त्यामुळे जावेलीच्या आईने ठरवलं की ती त्या मुलाला म्हणजे चंदूला असं विनाकारण तुरुंगात राहू देणार नाही. कारण आतापर्यंत जावेलीच्या आईलाही वाटत होतं की कदाचित त्या खोलीत काही चुकीचं झालं असेल, पण आता हे स्पष्ट झालं होतं की त्या खोलीत काहीही दुष्कर्म झालं नव्हतं आणि चंदूने जो जबाब दिला होता तो जावेलीच्या जबाबाशी पूर्णपणे जुळत होता. सूर्य इथे सर्वांना सांगतो की आपल्या देशात लैंगिक शिक्षण म्हणजे सेक्स एज्युकेशनची फार आवश्यकता आहे. जावेली सध्या सतरा वर्ष दहा महिने वयाचे आहे आणि ते पूर्णपणे शुद्धीमध्ये आहे. पण जर हे सगळं दोन महिन्यानंतर म्हणजेच तिचं वय अठरा वर्ष झाल्यानंतर घडलं असतं तर हा गुन्हा झाला नसता. त्यामुळे सर्वांना पोस्को कायद्याबद्दल सविस्तर माहिती असणं गरजेचं आहे. आपण सर्व गोष्टी समजून घेतल्याशिवाय निर्णय देऊ नये. शेवटी न्यायमूर्ती आपला निकाल घोषित करतात आणि चंदूला सर्व आरोपातून सन्मानपूर्वक मुक्त करतात. सोबतच दामोदरवरही चौकशी बसवली जाते, कारण त्याने खोटे साक्षीदार न्यायालयात उभे केले होते. त्याचवेळी मंगापतीलाही अटक केली जाते, कारण त्याने अनेक लोकांना लाच दिली होती आणि साक्षीदार विकत घेतले होते. इतकंच नव्हे तर पोलिसांवरही चौकशी बसवण्यात येते. यानंतर चंदू सूर्याकडे जातो आणि त्याला मिठी मारतो, कारण हे सगळं सूर्यामुळे शक्य झालं होतं. त्याचवेळी जावेलीची आई मंगापतीला एक जोरदार चमाट मारते आणि म्हणते, मुलगी कोणाचीही असो, तिचा सन्मान करणं गरजेचं असतं. आता आपण पाहतो की या केसला दोन महिने झालेले आहेत आणि चंदूची त्याच्या वडिलांसोबत जवळीक वाढलेली आहे. आता तो कॉलेजमध्ये जाऊ लागला आहे. जाताना तो आपल्या वडिलांना मिठी मारतो आणि घराबाहेर पडतो. दुसरीकडे आपण सूर्याला पाहतो, जो मोहनराव यांच्या भेटीत जातो. मोहनराव म्हणतात, तू ही केस जिंकून माझं ऊर अभिमानाने भरून टाकलं आहे. मला नेहमीच माहिती होतं की तू एक उत्कृष्ट वकील बनशील. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की जावेली आणि चंदू बस स्टॉपवर समोरासमोर उभे आहेत. जावेली चंदूकडे येते आणि बोलते, आज मी अठरा वर्षाची झाली आहे. हे ऐकताच चंदू तिला मिठी मारतो आणि यासोबतच हा चित्रपट इथेच संपतो. हा चित्रपट इथेच संपतो, पण आपल्या मनात अनेक प्रश्न आणि विचार निर्माण करून जातो. चंदूसारख्या सामान्य मुलाचा संघर्ष आणि त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेला सूर्या हे आपल्याला शिकून जातं की सत्य कितीही दडपलं गेलं तरी शेवटी ते समोर येतच. जर या चित्रपटाची गोष्ट तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर मंडळी, भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.